नमस्कार मित्रांनो, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत फिश करी. तर ती कशी बनवायची ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, मी इथे पॉपलेट मासा घेतलेला आहे, छान असे कटिंग करून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. यामध्ये मी आता 1 चमचा काळी मिरी ॲड करणार आहे, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा हळद, 1 चमचा आमचूर पावडर आणि चवीपुरतं मीठ ॲड करणार आहे आणि छान असं मिक्स करून घेणार आहे. तर आता आपण मसाला तयार करून घेऊया. तर 2 कांदे आणि एक अर्ध खोबरं तर हे घ्यायचं आहे आपल्याला आणि गॅसवर छान पद्धतीने आपण भाजून घेणार आहोत. आता चला तर पुढे दाखवतेच. हे बघा मित्रांनो, आपण आहे ना टरफल्यासकट कांदे आणि खोबरं छान असं भाजून घ्यायचं आहे. तर आपण काळ्या मसाल्याची भाजी करतोय, तर त्यामध्ये हा मसाला सर्वात महत्त्वाचा असतो. त्याच्यासाठी आपल्याला खोबरं कांदे छान असं भाजून घेणं गरजेचं असतं. तर मित्रांनो, कांदे खोबरं आणि कोथिंबीर छान असं घेऊन मी इथे याचं वाटण करून घेणार आहे. यामध्ये तुम्ही लसूण अवश्य घाला, मी इथे स्किप केलेला आहे. तर हे वाटण आपण पाट्यावर सुद्धा वाटू शकतो, त्याची चव अतिशय अप्रतिम लागते. पण आता सध्या मी मिक्सरला वाटण करून घेणार आहे. चला तर पुढे दाखवतेच. तर खोबऱ्याचे छान असं बारीक तुकडे करून घ्यायचे. तर पाट्यावरही छान असं ठेचून घेता येतं, पण मिक्सरला आपण हे वाटण करतोय त्यामुळे आपल्याला थोडंसं कटिंग करणं गरजेचं असतं. त्यामुळे असे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे खोबऱ्याचे. तर कोथिंबीर चिरायची गरज नाही आहे, कारण की मिक्सरमध्ये ती वाटून होऊन जाते. पण तुम्हाला वाटली तर थोडीशी बारीकशी चिरून घ्यायची. पण मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे की याचं वरचं जे सालपट असतं ना ते काढून घेणं फार गरजेचं असतं साल, कारण की आपण गॅसवर भाजून घेतल्यामुळे किंवा आपण ज्यावेळेस घरी चुलीवर करतो त्यावेळेससुद्धा आपण हे काढूनच घेतो. आणि जर तुम्ही स्वच्छ कांदे धुतलेले असेल पाण्याने तर काही गरज नसते, त्याच्या सकटसुद्धा तुम्ही याला छान असा मसाला काढू शकता. पण मी याचे वरचं नेहमी काढूनच घेत असते, त्यामुळे मी काढून घेणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे वाटण आहे ना आपण आता काढून घेणार आहोत. तर कांदे छान बारीकशे थोड्या जाड फोडणी करून घ्यायची कांद्याची आणि मिक्सरला हे वाटण करून घ्यायचं. ते बघा मित्रांनो, मी अशा पद्धतीने मिक्सरला छान असं बारीकसं हे वाटण काढून घेतलेलं आहे. चला तर आता भाजी करायला घेऊया. तर मित्रांनो, कढईमध्ये 2 पळी छान असं तेल टाकलेलं आहे आणि आता हे तेल आपण गरम करून घेणार आहोत. यामध्ये मी जिरं ॲड करणार आहे. जिरेची फोडणी छान अशी तडतडू द्यायची. यामध्ये आता पुढे मी आपण जो वाटण करून ठेवलेलं होतं मसाल्याचं ते घालणार आहे आणि छान असं मिक्स करून घेणार आहे. तर मित्रांनो, या वाटणामध्ये थोडंसं पाण्याचं प्रमाण असतं, म्हणजेच आपल्या कांद्याला पाणी सुटत असतं, त्याच्यामुळे ना छान असं फ्राय करून घ्यायचा मसाला तेल सुटेपर्यंत. अगदी मसाल्याने तेल सोडायला हवं इतक्या प्रमाणात आपल्याला हा मसाला करून घ्यायचा आहे फ्राय.
यामध्ये आपण लाल तिखट ॲड करणार आहोत, हळद ॲड करणार आहोत, धने जिरे पावडर, काळी मिरी पावडर, चवीपुरतं मीठ ॲड करणार आहोत आणि 3 मसाले घेतलेले आहे, फिश मसाला, गोडा मसाला आणि काळा मसाला. तर मित्रांनो, थोडंसं पाणी ॲड करायचं जेणेकरून आपला मसाला हा जळणार नाही आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. आता मसाल्याला छान असं तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचं. मसाला छान तयार झालेला आहे. यामध्ये 2 चमचे ज्वारीचं पीठ ॲड करूया आणि छान असा मसाला फ्राय करून घेऊया. तर मसाल्याला छान असं तेल सुटायला पाहिजे, इतक्या स्टेजवर आपल्याला याला फ्राय करायचं आहे पीठ घातल्यानंतर, तर याची काळजी घ्यायची. आता ह्या स्टेजला आपण यामध्ये जेवढी आपल्या भाजीची क्वांटिटी असेल त्यानुसार यामध्ये मी गरम पाणी ॲड करणार आहे. तर मित्रांनो, मी येथे 2 ग्लास भरून गरम पाणी ॲड केलेलं आहे. तर मित्रांनो, आपण येथे भाजीला छान अशी उकळी आणून घेऊया. तर मी इथे 2 उकळी काढून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला यामध्ये पुढे मासे सोडता येईल. आणि मासेही आपण ज्यावेळेस सोडतो त्यावेळेसही 2 आपण उकळी काढून घेतो, त्यामुळे मासे हे गाळ होत नाही. याच्यामध्ये आपल्याला कमीत कमी 4 किंवा 3 उकळी काढून घ्यायची आहे, ते बी स्लो गॅसवर, याची काळजी घेणे. तर चला पुढे दाखवतेच. तर गॅसवर तवा ठेवलेला आहे. आता यामध्ये मी एक पळी तेल ॲड करून घेणार आहे. तर आपण आता याच्यावर छान असं मासे फ्राय करून घेऊया. तर मित्रांनो, माशांना छान असा मसाला लागलेला आहे आणि छान असे मुरले गेलेले आहे मासे मसाल्यांमध्ये. तर आता छान असं पद्धतीने येथे तेलावर हे मासे फ्राय करून घेऊया. तर मित्रांनो, मी दोन्ही साईडनी छान असे याला शालो फ्राय करून घेणार आहे. तर मित्रांनो, तयार आहे आपले मासे फ्राय करून. तर चला आता पुढची प्रोसेस दाखवते. तर आपला एकीकडे रस्सा तयार झालेला आहे. आता यामध्ये मी मासे सोडून घेणार आहे आणि एकदा मिक्स करून घेणार आहे. तर तयार आहे मित्रांनो आपली फिश करी काळ्या मसाल्याची. ते अतिशय चविष्ट ही भाजी झालेली आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.